नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ तुमच्या सर्वांच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर 26 सप्टेंबर गुरुपुष्यामृत योग, तर या योगावर सोने नाही तर फक्त 2 रुपयाची ही एक वस्तू घरी आणायची आहे. हा दुर्मिळ योग पुन्हा नाही, त्यासाठी आपल्याला आवर्जून ही एक वस्तू घरी आणायची आहे. गुरुपुष्यामृत योग हा आलेला आहे, तर या योग खूप दुर्मिळ योग असतो. तर हा भाद्रपद महिन्यामध्ये हा गुरुपुष्यामृत योग आलेला आहे. तर ही एक वस्तू तुम्ही नक्की घरी आणा, आपल्याला ही संधी पुन्हा मिळत नाही. त्यामुळे गुरुपुष्यामृत योगावर अनेक जण बघा काय करतात, तर अनेक जण अनेक वस्तूंची खरेदी करतात. गुरुपुष्यामृत हा योग रात्री 11:32 पासून दुसऱ्या दिवशी शुक्रवारी म्हणजे सकाळी 6:31 पर्यंत असणार आहे. तर या शुभ गुरुपुष्यामृत योगावर तुम्ही सोने, नवीन वस्तू, नवीन व्यवसाय किंवा तुम्ही नवीन गाडी, कोणत्याही वस्तू तुम्ही खरेदी करू शकता. सोने खरेदी करणं जमलं नाही तर फक्त आपल्याला ही 2 रुपयाची वस्तू नक्की खरेदी करून आणायची आहे. आपल्याला सतत वारंवार पैशाच्या अडचणी येत असतील किंवा घरामध्ये पैसा टिकत नसेल, अशा ज्या काही अडचणी आहेत तर त्या आपल्या दूर होण्यासाठी हा आपल्याला खूप मोठी संधी आहे. तर या योगावर आपण ह्या वस्तू खरेदी करून आणायच्या आहे. तर गुरुवारी आलेला हा गुरुपुष्यामृत योग म्हणजे गुरुपुष्यामृत योग हा गुरुवारीच येत असतो. तर आपला गुरुवार हा भगवान विष्णू, माता लक्ष्मी, त्याचप्रमाणे आपण श्री स्वामी समर्थांना, गुरुदत्तांना समर्पित करतो. गुरुवारपासून सुरू होणारा हा गुरुपुष्यामृत योग आलेला आहे. माता लक्ष्मीचा जन्म नक्षत्रामध्ये झालेला आहे. गुरुवारी चंद्र या पुष्य नक्षत्रात असतो तेव्हा हा गुरुपुष्यामृत योग तयार होतो असं म्हणतात. तर या गुरुची दृष्टी अमृततुल्य असल्यामुळे हा योग अमृतासारखा असतो. त्याचबरोबर जेव्हा ते नक्षत्र गुरुवारी येते तेव्हा त्याला गुरुपुष्यामृत योग म्हणतात. या दिवशी घेतलेली वस्तू ही दीर्घ आयुष्यासाठी, दीर्घकाळासाठी राहते असं म्हटलं जातं. सोने, चांदी, रत्न, यंत्र, धनधान्य यांची खरेदी करून पूजा केली जाते. कुटुंबात धनधान्य, सुखसंपत्ती तसेच ऐश्वर्य नांदावे. पुष्य नक्षत्राचे स्वतःचे खास महत्त्व आहे. जेव्हा हे नक्षत्र गुरुवारी पडते तेव्हा त्याला गुरुपुष्यामृत योग म्हणतात. गुरुवारी भगवान विष्णू बरोबर बृहस्पती देवाची पूजा केली जाते, ज्याला सुख, वैभव आणि संपत्ती प्रदान करणारा मानले जाते. तर या गुरुपुष्यामृत योगावर आपण नक्कीच काही विशेष सेवा माता लक्ष्मीच्या करायच्या आहे. सर्व कामे तुमचे सहजपणे पूर्ण होतात. या दिवशी तुम्ही नवीन वस्तूंची खरेदी करू शकता. जमीन, घर, वाहन, सोने, चांदी, दागिने इत्यादी खरेदी करू शकतात. तुम्हाला शुभ परिणाम प्राप्त होतात. जर तुम्ही या दिवशी काही खरेदी केलं नाही तर तुमच्याकडे निरंतर काळ टिकून राहतात. तर या दिवशी सोने, चांदी अतिशय शुभ मानले जाते. तर नक्कीच तुम्ही या दिवशी हे खरेदी करू शकतात. देवघरामध्ये सोन्याची आपल्याला पूजा करायची आहे. त्याचप्रमाणे आपल्याला सोने खरेदी करणं शक्य नसेल तर तुम्ही काय करायचं आहे, सोन्यामध्ये आपल्याला वाढ होते, तसेच सोनं हे कधीच आपल्या म्हणजे कमी पडत नाही. तर आपल्याला सोनं खरेदी करणं जमलं नाही तर तुम्ही इतर कोणत्याही वस्तू खरेदी करू शकता. गुरुपुष्यामृत योगावर सोन्याची खरेदी केली जाते. असं म्हटलं जातं की हे सोनं कधी कमी पडत नाही. ही सोन्यापेक्षा मौल्यवान वस्तू तुम्ही खरेदी करू शकता. पण पुढे आपल्याला गुरुपुष्यामृत योग अतिशय शुभ मानला जातो. त्याचबरोबर गुरुपुष्यामृत योग ज्या दिवशी येतो तो विशेष महत्त्व म्हणजे गुरुवार असतो. तर सर्व नक्षत्राचा राजा हा गुरुपुष्यामृत योग असतो, त्यामुळे या दिवसात त्याच्या अधिक महत्त्व हे असते. तर आपल्याला शुभ कार्य या दिवशी करू शकतो, जसं की तुम्हाला कोणत्याही एखादी नवीन व्यवसाय सुरुवात करायची असेल तुम्ही या दिवशी आवर्जून करू शकता. तर याचप्रमाणे तुम्हाला जर एखादा नवीन ठिकाणी पैसे गुंतवणूक करायचे असेल तुम्ही आवर्जून या दिवशी पैसे गुंतवणूक करू शकता. या दिवशी आपण जे पण काही कामे करू 100 पटीने त्याचे फल आपल्याला मिळते. तर या दिवशी तुम्ही जे काम करणार ते तुमचे सर्व कामे पूर्ण होतं असं म्हटलं जातं. तर तुम्ही एखादी नवीन वस्तू देखील खरेदी करू शकतात, नवीन वाहनांची खरेदी तुम्ही या दिवशी करू शकतात. तर आपल्याला लक्ष्मीची पूजा करतो बघा, आपल्याला लक्ष्मी प्राप्तीसाठी सुख समृद्धी नांदावी यासाठी आपण माता लक्ष्मीची पूजा करत असतो. गुरुवारी योगायोगा आपल्याला या भाद्रपद महिन्यामध्ये हा गुरुपुष्यामृत योग आलेला आहे. तर आपल्याला बघा या दिवशी आपल्याला माता लक्ष्मी समोर फोटो समोर तुपाचा शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा हा लावायचा आहे. आपल्याला 26 सप्टेंबरला गुरुवारी हा गुरुपुष्यामृत योग आलेला आहे. तर नक्कीच तुम्ही माता लक्ष्मी समोर एक गाईचा शुद्ध तुपाचा दिवा लावा. तुम्ही पंती घेऊ शकता किंवा मग तुम्ही कोणत्याही एक धातूचा दिवा घ्यायचा आहे, शुद्ध गाईचे तूप टाकायचं आहे आणि हा दिवा आपल्याला या दिवशी माता लक्ष्मीच्या मूर्तीसमोर लावायचा आहे. बघा, दिवा लावताना तुम्ही हा दिवा लावताना जमिनीवर न ठेवता खाली आसन देऊन हा तुम्हाला दिवा ठेवायचा आहे. एक डिश घ्या किंवा प्लेट घ्या, प्लेटमध्ये थोडेसे अक्षदा घ्या, अक्षदा घेऊन हा दिवा तुम्ही त्यावर लावायचा आहे. अर्धवट अक्षदा आपल्याला घ्यायच्या नाही, अखंड अक्षदा ह्या आपल्याला घ्यायच्या आहे. हळदी कुंकू टाकायचा आहे आणि हा दिवा आपल्याला त्यावर ठेवायचा आहे, प्रज्वलित करायचा आहे. आणि हा दिवा लावल्यानंतर तुम्हाला दिव्याला देखील हळदी कुंकू अर्पण करायचं आहे, फूल अर्पण करायचं आहे, पूजा करायची आहे. अशा पद्धतीने आपल्याला हा दिवा लावायचा आहे आणि या दिव्यामध्ये लक्ष्मीला आकर्षित करणारी चिमूटभर हळद ही आवर्जून टाकायची आहे. बघा, न विसरता तुम्हाला या दिव्यामध्ये चिमूटभर हळद ही टाकायचीच आहे. यानंतर माता लक्ष्मीला एखादा मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे. ओम नमो महालक्ष्मी नमो नमः या मंत्राचा देखील तुम्ही जप करू शकता. त्याचप्रमाणे तुम्हाला माता लक्ष्मीची जी काही लक्ष्मी अष्टकम आहे याची देखील तुम्ही पठण करू शकता. त्याचप्रमाणे तुमच्याकडे जर का कमळ घंटेची माळ असेल तर कमळघंटेची माळ तुम्ही महालक्ष्मी अष्टकम किंवा महालक्ष्मीचा मंत्र आवर्जून जप करायचा आहे 108 वेळा. माता लक्ष्मीचा मंत्र या दिवशी आवर्जून न विसरता तुम्हाला म्हणायचा आहे. बघा, गुरुपुष्यामृत योग आहे आणि हा योग आपल्याला जुळून आलेला आहे भाद्रपद महिन्यामध्ये. तर या दिवशी आपल्याला आवर्जून ह्या सेवा करायच्या आहे. तर आपल्याला याचे डबल पटीने फळ मिळत असते, माता लक्ष्मी प्रसन्न होते. तर आपल्याला गुरुपुष्यामृत योगावर एक लाल फूल देवीला अर्पण करायचं आहे. त्यानंतर लक्ष्मीचे नैवेद्य अर्पण करायचं आहे. गुरुवार असल्यामुळे उपवास सोडताना नैवेद्य हा दाखवायचा आहे. तरीसुद्धा या दिवशी आपल्याला खीर नैवेद्य अर्पण करायचा आहे. तुम्ही तांदळाची बनवू शकता किंवा शेवाईची खीर तुम्ही बनवू शकता. फक्त तुम्हाला तांदळाची खीर बनवून त्याच नैवेद्य देवीला दाखवू शकता. त्याचबरोबर तुम्ही कोणत्याही पांढऱ्या वस्तू, मिठाईचा नैवेद्य देखील तुम्ही दाखवू शकता. त्याचबरोबर आपल्याला धनप्राप्तीसाठी किंवा लक्ष्मी मातेने आपल्याला प्रसन्न व्हावे, तिचा आशीर्वाद लाभावा यासाठी आपल्याला हे उपाय करायचे आहे. ह्या काही सेवा देखील करायचा आहे. लक्ष्मी करून आपल्या माता लक्ष्मी प्रसन्न होते. तर आपल्याला आवर्जून महालक्ष्मी अष्टकम स्तोत्र देखील म्हणायचं आहे. तर आपल्याला कमळगंट्याच्या माळेवर माता लक्ष्मी मंत्राचा जप देखील आवर्जून करायचा आहे. त्याचबरोबर बघा, आपल्याला या दिवशी आपल्या कुलदेवीची देखील सेवा करायची आहे. आपल्याला कोणत्याही कामामध्ये जर काही यश प्राप्त व्हावे असं वाटत असेल तर या दिवशी तुम्ही आपल्या कुलदेवीची आवर्जून आपल्याला कुलदेवीची ही सेवा मग करायची आहे. तुम्ही कोणतेही कुलदेवी असू द्या, देवी नामस्मरण तुम्ही करू शकता. त्या देवीच्या मंत्राचा तुम्ही जप देखील करू शकता. देवीचे जे काही स्तोत्र आहे ते तुम्ही पठण करू शकता. त्याचबरोबर जर काही तुम्हाला कुठला धंदा व्यवसाय काही नवीन गोष्टी सुरू करायच्या असतील तर ते देखील तुम्ही करायचे आहे. कुलदेवीला आशीर्वाद मागायचा आहे, नमस्कार करायचा आहे. त्यानंतर तुम्ही हा धंदा तुमचा 100 पट नक्की प्रगती घडेल, तुमचा व्यवसाय व्यवस्थित चालेल, कोणताही अडचण येणार नाही, यश प्राप्ती होईल. गुरुपुष्यामृत योग हा दिवस जप तप मंत्र तुमच्या इष्टदेवतेची उपासना करण्यासाठी अत्यंत महत्त्वाचा समजला जातो. या दिवशी इतर वस्तू खरेदी करण्यासोबत नवीन कपड्याची देखील खरेदी करू शकता. त्याचबरोबर तुमच्या यशशक्ती तुम्ही दान धर्म देखील करू शकता. तुमच्या यथाशक्तीने शक्य होईल तेवढं तुम्ही दान धर्म करायचा आहे. गरिबांना अन्न वाटप करू शकता, गरिबांना तुम्ही कपडे दान करू शकता. त्याचप्रमाणे एखाद्या मंदिरासमोर तुम्ही गरजू व्यक्तींना फळे देखील दान करू शकतात. या दिवशी तुम्ही केळी गरिबांना वाटू शकता. त्याचप्रमाणे तुम्ही मंदिरामध्ये एखाद्या जाऊन केळी देखील दान करू शकता. तर अशा प्रकारे हे दान देखील आपल्याला करायचं आहे. तर अशा व्यक्तींना तुम्ही दान करा की जे गरीब आहे, गरजू आहे व्यक्तींना तुम्ही दान करा. कारण बघा, अशा गरजू व्यक्तींना जर आपण दान केलं तर आपल्याला याचं पुण्यफळ मिळतं असं आणि तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतात, तुम्हाला त्यांचे आशीर्वाद मिळतात. त्यामुळे गरजू व्यक्तींना आपण आवर्जून दान करायचं आहे. ते समाधान आपल्याला मिळतं आणि त्याचं फळ आपल्यालाही काही मिळत नाही. त्यामुळे तुम्ही गरजू व्यक्तींना आवर्जून दान करायचं आहे.
तुम्ही दान करा. त्याचबरोबर या दिवशी माता लक्ष्मी अतिशय प्रिय होईल. बघा, जर का तुम्हाला सोने खरेदी करणं शक्य नसेल, तुम्ही फक्त लक्ष्मीला अतिशय प्रिय असणारी वस्तू म्हणजे बघा कवडी याची देखील तुम्ही खरेदी करू शकता. देवघरासमोर पूजा करताना कवडी हे असते तर माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे. जर का तुमच्या देवघरामध्ये कवडी नसेल तर तुम्ही लक्ष्मीला सदैव आपल्या प्रसन्न राहावी यासाठी तुम्ही कवडी ही खरेदी करू शकता. तर आपल्याला लक्ष्मी प्राप्तीसाठी घरात कवडी हे श्रीयंत्र देखील लागतं, ते देखील तुम्ही गुरुपुष्यामृत योगावर खरेदी करू शकता. माता लक्ष्मी ही अखंड वास करते, त्या ठिकाणी माता लक्ष्मी ही अखंड राहते, त्या घरात माता लक्ष्मी कधीही कमी पडत नाही. तुम्हाला शक्य झालं नाही तर या दिवशी तुम्ही श्रीयंत्राची देखील खरेदी करायची आहे, स्थापना करायची आहे, देवघरामध्ये करू शकता. त्याचबरोबर आपल्या या दिवशी माता लक्ष्मीला भगवान विष्णूंची देखील आवर्जून पूजा करायची आहे. या दिवशी तुम्हाला भगवान विष्णूंची पूजा करून त्यांना आवडीचे फळ म्हणजे पिवळ्या कलरची मिठाई तुम्हाला अर्पण करायची आहे. पिवळ्या कलरचे फूल देखील तुम्हाला अर्पण करायचं आहे. ओम नमो भगवते वासुदेवा नमः या मंत्राचा जप करायचा आहे. शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा देखील तुम्हाला लावायचा आहे. विष्णू सहस्त्रनामाचं देखील तुम्हाला जास्तीत जास्त पठण करायचं आहे. त्याचबरोबर तुम्ही पुरुष श्रीसूक्त देखील वाचू शकता. या दिवशी आवर्जून आपल्याला ह्या सेवा भगवान विष्णूंसाठी करायच्या आहे. तर याचं फळ आपल्याला 100 पटीने मिळतं. असं गुरुपुष्यामृत योगावर तुम्ही जरी ही सेवा केला तर कधी अखंडित जात नाही, त्यामुळे तुम्हाला त्याचे फळ नक्कीच मिळते. त्याचबरोबर या दिवशी आपल्याला आपल्या घरामध्ये अजून एक वस्तू खरेदी करून आणायची आहे. तर ती वस्तू म्हणजे आपल्याला या दिवशी फक्त 2 रुपयाची ही वस्तू खरेदी करायची आहे. ही वस्तू म्हणजे आपल्याला कवडी खरेदी करायची आहे. तुम्ही 5, 2 किंवा 1 कवडी देखील खरेदी करू शकता. कवडी ही माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे. तुम्हाला जर पैशाची चणचण भासत असेल तर तुम्ही तुमच्या पाकिटमध्ये देखील ही कवडी ठेवू शकता. हा असा दुर्मिळ योगावर तुम्ही ही सोने नाही तर सोन्यापेक्षा मौल्यवान वस्तू तुम्ही ही वस्तू नक्की खरेदी करून घरात आणा. माता लक्ष्मी सदैव वास करेल. माता लक्ष्मीला प्रिय असलेल्या वस्तू जर घरात असल्या तर माता लक्ष्मी कधी घर सोडून जात नाही, ती घरामध्ये कायम स्थिर राहते. त्यासाठी तुम्ही ह्या वस्तू आवर्जून घरात खरेदी करून आणायचं आहे. तुमच्या घरामध्ये श्रीयंत्र नसेल तर तुम्ही श्रीयंत्र देखील खरेदी करू शकता. त्याचप्रमाणे तुमच्या घरामध्ये कवड्या नसेल तर तुम्ही माता लक्ष्मीला प्रिय असतील ही फक्त 2 रुपयाची वस्तू म्हणजे आपल्या घरामध्ये कवड्या हे खरेदी करून आणायचे आहे. तुम्ही ही कवडी तुमच्या पाकिटमध्ये ठेवू शकता किंवा तुमच्या देवघरामध्ये देखील तुम्ही याची पूजा करू शकता. अशा ह्या वस्तू माता लक्ष्मीला प्रिय आहे, तर हा दुर्मिळ योगावर तुम्ही ही वस्तू नक्की खरेदी करून आणू शकता. हे गुरुपुष्यामृत योग पितृपंधरवाड्यामध्ये म्हणजे भाद्रपद महिन्यात आलेला आहे. दशमी श्राद्धाच्या दिवशी गुरुपुष्यामृत योग आहे. ही खूप मोठी अशी संधी आहे. हा योग पुन्हा येत नाही, त्यामुळे तुम्ही ह्या वस्तू नक्की खरेदी करून आणायची आहे. तर आपल्याला सोने नाही तर फक्त सोन्यापेक्षा मौल्यवान ही एक वस्तू घरात आणायची आहे. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.